नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पुणेरी मिसळ करत आहोत. त्यासाठी मटकी स्वच्छ धुवून कुकरला लावली होती. थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद टाकून एकच शिट्टी करून घेतली आणि हे गाळून घेतलेलं आहे. पाणी वेगळं काढलेलं आहे मी मटकीचं. आता त्याचं साहित्य सांगते. त्याला आपण जो मसाला वाटणार आहे त्यासाठी खोबरं घेतले, ओलं आहे खोबरं, ते उभे चीर काप करून घेतलेलं आहे. कांदा दीड घेतलेला आहे, त्याचं पण उभे काप केलेले आहेत. टॅमॅटो आणि आलंचे तुकडे आणि लसूण घेतलेले आहे. लसणाच्या दहा बारा पाकळ्या असतील. आता हा मसाला सगळा भाजून घेतलेला आहे मी. थोडंसं तेल टाकून कढईमध्ये भाजून घेतलं आहे, जास्त पण भाजलेला नाही, थोडा गरम केला आहे. आता हे मसाल्याची बारीक पेस्ट करून घेऊ आपण. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू. मी दांड्यांसकट कोथिंबीर टाकणार आहे. थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला वाटू वाटून घेऊ. हे बघा, बारीक पेस्ट झालेली आहे. आता त्याचे मसाले सांगते तुम्हाला काय काय घेणार आहे ते. तर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धनिया पावडर, मीठ, बेडगी मिरची आणि हळदी पावडर, गरम मसाला आणि मिसळ मसाला. सर्व मी एक एक मोठा एक एक चमचा घेतला आहे, मात्र हळद मात्र पाऊण चमचा घेतलेला आहे. आता कढई ठेवली, त्याच्यात बऱ्यापैकी तेल टाकते. मिसळ म्हटलं की तेल हे येणारच. त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी आपली तडतडली की जिरे पण टाकू, कढीपत्ता, त्याच्यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकते तवंग येण्यासाठी फक्त तरी. आता त्याच्यामध्ये मसाला टाकते. मसाला एकदम पडला बघा. आता मसाले पण व्यवस्थित परतून घेऊ आपण. गॅस बारीकच ठेवला आपण, मसाले जळतील आपले त्यामुळं. आता आपण व्यवस्थित मसाला परतून झाला आहे, त्याच्यामध्ये मसाले टाकू आपण. गरम मसाला टाकलेला आहे, मिसळ मसाला टाकते, बेडगी मिरची व्यवस्थित हलवून घेऊ.
हळद पण टाकली, धनिया पावडरसुद्धा टाकून देऊ आपण. हो, मीठ पण टाकतीये. आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं अंदाज पंचे घ्या मीठ. व्यवस्थित होत मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता हे मी थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, तर मिक्सरमध्ये आपला जो मसाला राहिला होता त्याच्यातच पाणी ओतून तेच थोडं पाणी मसाला शिजण्यासाठी ओतते थोडं. आणि ह्याला पाच मिनटासाठी झाकण ठेवून झाकण ठेवून देऊ आपण ह्याला पाच मिनटासाठी. पाच मिनटं झालेले आहेत. वा वा, किती मस्त तरी आली बघायला, तवंग छान आलाय. आता त्याच्यामध्ये आपण जी शिजून ठेवलेली मटकी होती ती पण टाकू, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता आपण जी मटकी शिजून ठेवलेलं ठेवलेले पाणी आहे ते पण टाकून देते. आता मला चार ते पाच माणसांसाठी मी मिसळ बनवते, मग त्या ह्याच्यानेच मी पाणी पण ओतते. आता मिक्सरमधलं पण पाणी थोडंफार राहिलेलं ते पण ओतते. आणि ह्याला गॅस बारीक करू आणि वीस मिनटासाठी ह्याला शिजवून देऊ. वीसच मिनटं, झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, तयार आहे आपली भात रेसिपी मिसळ, पुणेरी मिसळ. त्याला तरी पण किती सुंदर आली बघा ना. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. मिसळ प्लेटमध्ये मी आधी मिसळ टाकली होती, त्याच्यावर फरसाण टाकलेलं आहे. आता त्याच्यावर कांदा टाकते, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबूच्या जरा बिया काढून घेते. लिंबू पण पिळून देऊ आपण. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल subscribe करा. बघायचा कट पण किती छान आलेला आहे तरी त्याची. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.